तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहावा अशी मी विनंती करतो. पण मित्रांनो, माझ्याकडे पत्ते आहेत, छक्का, सत्ता, अठ्ठा, नववा, दस्सा, राणी, हे माझ्याकडे पत्ते आहेत सगळे. आता हे पत्ते मी तुमच्या समोर लहान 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 करता करता डायरेक्ट गायब करणार आहे. ते कसे होतात ते पहा. आता हे सगळे पत्ते मी या ठिकाणी असे गोळा करणार. गोळा केल्यानंतर हे सगळे पत्ते गोळा आता झालेले आहेत आणि मी असं यांना दाबणार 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 आणि काय आश्चर्य मित्रांनो, हे जे पत्ते आहेत हे लहान झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात, हे सगळे पत्ते लहान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोरच आहे आता. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चलाखी नाहीये, तुम्हाला दाखवणार आहे मी, ते शिकवणार आहे. आता हे जे पत्ते आहेत राणी, छक्का, सत्ता, अठ्ठा, नववा, दस्सा, हे पत्ते मी पुन्हा यांना असं वाळणार आहे आणि आपले जे मंत्र आहेत अंत्रू मंत्रू जंत्रू ते म्हणणार आहे, असं दाबणार आहे यांना. आणि काय आश्चर्य मित्रांनो, हे सुद्धा पत्ते अतिशय लहान झालेले आहेत. तुमच्या समोर सगळे पत्ते हे लहान झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे तर लहान झाले, पण आपण याच्याही पेक्षा लहान करू शकतो. आता कसं करता येतात ते पण तुम्हाला दाखवतो. हे पत्ते मी पुन्हा असे वाळणार आणि यांना पुन्हा अंत्रू मंत्रू जंत्रू असं म्हणणार आणि पुन्हा तुम्ही पाहणार मित्रांनो की हे जे पत्ते आहेत हे पत्ते पुन्हा एकदा अतिशय बारीक असे झालेले आहेत. हे पहा, राणी, छक्का, सत्ता, अठ्ठा, नववा, दस्सा. आता एवढे तर झाले, आपण याच्याही पेक्षा अजून लहान यांना करू शकतो. ते कसं पहा. आता मी हे पत्ते सगळे असे वाळणार आहे आणि इथं हे पत्ते मी असं तुम्हाला दाखवणार. आता हे जे पत्ते तुम्हाला मी दाखवतोय मित्रांनो, हे पत्ते तुम्हाला दिसणार पण नाही, एवढे लहान झालेले आहेत. पहा, हे पहा, छक्का, सत्ता, अठ्ठा, नववा, दसा, राणी, हातामध्ये काही नाही. म्हणजे एवढे मोठे पत्ते हळूहळू लहान लहान होत होत डायरेक्ट गायब होतात. याच्यामागे काय मग काय जादू मंत्रतंत्र आहे का? तर मित्रांनो असं काही नाही. तुमच्याही आजूबाजूला असं चलाखी करून लोकांना भोंदू करणारे बाबा भरपूर आपल्या समाजामध्ये आज आहेत. त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यावर अटकाव करण्यासाठी तुम्ही पुढे आले पाहिजे. भारतीय संविधानाच्या कलम एकावन्न अनुसार आपल्याला प्रत्येकाला वैज्ञानिक दृष्टिकोन वापरण्याचा अधिकार संविधानानं दिलेला आहे, त्याचा आपण वापर केला पाहिजे. तर आता हे तुम्ही पाहिलं, हे आता माझं कुठं नाही बरं का, तुम्हाला वाटत असेल पत्ते लपवले वगैरे, काही नाही, कुठेही पत्ते लपवलेले नाही. मग आता हा प्रयोग कसा झाला हे आपण शिकूया आणि ह्या प्रयोगाचं आता ट्युटोरियल मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला पाहायचं आहे. आता आता हा प्रयोग आपण सुरुवातीपासून पाहूया. तर मी तुम्हाला सुरुवातीला असेच छक्का सत्ता अठ्ठा नव्वा दसा राणी असं दाखवलं होतं. आणि हे असं ज्या वेळेला मी केले त्यावेळेला मी काय केलं, चलाखीनं हे असे वाळून घेतले पत्ते आणि हे जे पत्ते आहेत हे पत्ते असं खिशामध्ये ठेवले. म्हणजे हे पत्ते गेले खिशात आता, आणि इथं जे आहे हे तुम्हाला असं दाखवले, बरोबर. आता हे का होते की हे मागे लावलेले असतात. आता हे जे आहेत हे पण लहान करायचे, तर त्यावेळेला मी काय करतो, लहान करत असताना इकडून याला असं दाबायचं, हे इथं ठेवायचे हे पत्ते, आणि असं सांगायचं की दाबतोय असं म्हणून याला लहान दाखवायचे. आणि हे जे पत्ते मागे असतात हे पत्ते पुन्हा खिशामध्ये. आता दाखवायचं त्यांना समोरच्यांना की बाबा हे पत्ते पुन्हा बारीक झालेले आहेत, तर याच्यापेक्षाही बारीक करतो असं जेव्हा म्हणणार त्यावेळेला काय करायचं, इथली ही जी गड्डी आहे ही खाली करायची, अशी अशी खाली करायची आणि असं दाखवायचं त्यांना की हे बाबा हे, आणि ही हे जे पत्ते आहेत हे पत्ते खिशामध्ये जातात आणि हे बारीक पत्ते इथं राहतात. आता हे बारीक पत्ते जेव्हा आपण असं करतो त्यावेळेला मी काय करतो, असं हातामध्ये घेतो आणि सांगतो तुम्हाला की हे लहान झालेले. मग आता हे कसे असतात याची सेटिंग तुम्हाला सांगतो की सुरुवातीला माझ्याकडे जे हे पत्ते आहेत हे पत्ते पुन्हा ही मोठी राणी आहे आणि या राणीच्या मागे हे पत्ते असे लटकवलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि याला अशी घडी केल्यानंतर याच्यानंतर एक पुन्हा एक त्याच पत्त्यांची, सर्व तेच पत्ते आहेत पण लहान आहेत, याची घडी इथं अशी लपवलेली असते अशी, आणि त्याच्यापेक्षा लहान घडी पुन्हा त्याच्यामध्ये अशी लपवलेली असते. आणि त्यांना ओळखून येण्यासाठी हे पहा इथं एक रिबीट मारलेला आहे आणि ही जी मोठी राणी आहे हिला पण रिबीट मारलेला आहे. आणि आपण जेव्हा असं ओपन करतो तेव्हा इथं पण रिबीट आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की रिबीट जिकडे आहे तिकडे गड्ड्या लावलेल्या आहेत असं आपल्याला समजतं, जादूगर जो बी असेल किंवा जो चलाखी करणार असेल त्याला. मग हे असं दाखवल्यानंतर आपण जेव्हा असं वाळतो ना त्यावेळेला काय होतं, ही राणी मी अशी वाळतो म्हणजे या गड्ड्या आहेत आणि ही अशी करतो, अशी केल्यानंतर ही आपल्याला पुढची बाजू दिसते आणि मागे मात्र ते. आणि मग हे जेव्हा याच्यापेक्षा लहान करायचं त्यावेळेला मी असं इकडे हे काढून घेतो गड्डी, ही दुसरी गड्डीचा यूज करतो आणि तुम्हाला दाखवतो ही दुसरी गड्डी, ही ही गड्डी बाजूला असते. आणि पुन्हा तिसरी गड्डी दाखवताना पुन्हा इथून अशी तिसरी गड्डी घेतो या हातामध्ये आणि असं दाखवतो, ही इथं लपून घेतो, ही ठेवतो खाली अशी. आणि मग शेवटी तुम्हाला जेव्हा सांगतो तेव्हा मी असा हातामध्ये ही या हातामध्ये ठेवतो अशी आणि तुम्हाला सांगतो की पा पत्ते कसे बारीक झालेले. तर मित्रांनो याच्या मागे म्हणजे पत्त्याच्या मागे पत्ते, पत्त्याच्या मागे पत्ते अशा गड्ड्या लपवलेल्या आहेत, चार पाच गड्ड्या अशा लपवलेल्या असतात. जेव्हा मोठ्या मोठ्या प्रोग्राममध्ये जादू केली जाते ना तेव्हा आपल्याला समजतच नाही ना. मी पण तुम्हाला आता सांगितलं नसतं, समजलंच नसतं. तर असा हा पत्त्यांचा हा गेम असतो. पत्ते खेळणं वाईट आहे, हे खेळू पण नाही, कारण बऱ्याचशा ठिकाणी अजून भरपूर आहे मार्केट कॅट वगैरे भरपूर कॅट आहे जे कोणतेही पत्ते ओळखता येऊ शकतात. पुढचा पण प्रयोग मी पत्त्यावरच टाकणार आहे. आणि माझ्या एका मित्रानं सांगितलं की निंबू हवेमध्ये तरंगतो, तो पण प्रयोग मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला Tanaji Shinde magic या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या सगळ्या मित्रमंडळीला जे पत्ते वगैरे खेळतात किंवा जे भोंदूगिरी बाबाशी संबंध ठेवतात अशा सगळ्या लोकांना तुम्ही ते फॉरवर्ड करा. आणि माझ्या चॅनलवर याच्या अगोदर पण मी विचू कसा उतरवला जातो असे भरपूर प्रयोग मी या त्या ठिकाणी टाकलेले आहेत.
आणि मित्रांनो मित्रांनो तुम्हाला सांगतो ना की तुम्हाला कोणता प्रयोग जो समजला नाही किंवा तुम्ही एखाद्या वेळेला फसले असाल, असा प्रयोग मला तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि कृपया कॉमेंट करत जावं, मला थोडंसं हुरूप येईल ना. कॉमेंट करत जा, तुम्ही जो पण प्रयोग सांगणार तो प्रयोग आपण पुढच्या वेळेला तुम्हाला त्याचं स्पष्टीकरणासहित आपण त्याचा व्हिडिओ बनवूया. तर चला थांबूया आपण इथंच, पुढच्या वेळेला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.